नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही मागला व्हिडिओ बघितलाच असेल की आपण फिशिंगला गेलेलो, त्यातली मच्छी आपल्या भायाने आपल्याला पण गिफ्ट दिली आहे. पहिली गोष्ट त्या भायाचा धन्यवाद की त्यांनी आपल्याला दिली. तर त्याची आता आपण एक रेसिपी पाहणार आहोत. तर आता आपण चिमण्यांचा आणि थोडीफार ढोमी दिली त्यांचा आपण आता कालवणाची रेसिपी करणार आहोत. तर माझी आत्या तिकडे आता ती मच्छी साफ करायला बसली आहे. तर आता पहिले आपण बघूया, मच्छी साफ करूया, नंतर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता हे मच्छी दिलेली आहे आपल्याला.
ठेव.
ठेवू नकोस, घ्या. अरे एकच दाखवायचा आहे. चिमणा आणि हा ढोमा दिलाय. आणि पहिलाच चिमणा कापायला घेतलाय त्याने, पहिलाच त्यात पेरीवाला निघलाय, म्हणजे गाबोळी आहे त्याला, अंडेवाला, अंडेवाला आहे. आता मोठे आहेत, त्यांचे आपण दोन दोन तुकडे करून घेऊया. तर आता आपण पटापट पहिली मच्छी साफ करून घेऊया. आता चिमणा असतो ना, त्याला हा काटा असतो, हा विषारी असतो, म्हणून जरा जपून कापायला लागतात. आता आपली चिमणी साफ करून झालेली आहेत. आता आपण ढोमी साफ करायला घेतली. आता आपली सर्व मच्छी साफ करून झालेली आहे. आता त्याला आपण मस्त स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता आपण मच्छी सर्व धुवून घेत आहोत स्वच्छ. आता आपली मच्छी स्वच्छ धुवून झालेली आहे. आता आपण रेसिपीकडे वळूया. आता पहिला आपण चुलीवर टोप ठेवून घेऊया. आता कालवण बनवायला लागलेलं साहित्य, हे पहिले आपली मच्छी आहे, हळद, मसाला, ही आंबोशी आहे, हिंग, तेल, मीठ आणि लसूण. मसाला, मीठ. आता पहिला आपण तेल टाकून घेऊया.
ही आंबोशी टाकली आहे. हा आपला आंबा असतं, त्याला पूर्ण असं उन्हात सुकवतात कपच्या करून आणि हे कालवणात वापरतात. मग मस्त आपला कालवण आंबट तिखट होतं. आता आपला तेल चांगलं गरम झालं आहे, त्यात आता लसूण टाकून घेऊया. तर लसूण चांगला परतून घेऊया. त्यात हळद टाकून घेऊया. हळद आणि हिंग. आता आपण ही मच्छी टाकून घेऊया. मच्छी सर्व टाकलेलं आहे, मीठ, मसाला, आंबोशी, झटकेपट रेसिपी आहे. आता त्यात पाणी ॲड करूया. थोडंसं. आता त्याच्यावर झाकण ठेवून घेऊया आणि आता 15 मिनिटाला शिजवायचं. आता कालवण आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण त्या डिशमध्ये काढू आणि भाकरीसोबत टेस्ट करून बघूया. तर आता आपला कालवणाची रेसिपी झालेली आहे आणि आपण आता कालवण घेतोय बघा. कालवण आणि भाकरी. आता आपण टेस्ट करून बघूया कसं झालंय. एक नंबर झालाय. जवळजवळ आम्ही 6 वाजता गेलो मच्छी पकडायला, 10:30ला आलो आहे. तिथून मी दुसरी लगेच व्हिडिओ सुरू केली. लगेच कालवण झाला. सकाळी आम्ही कायच खाल्लं नव्हतं. आता आम्हाला खूप भूक लागली आहे. आम्ही मस्त कालवण एन्जॉय करतो. एक नंबर झालाय. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढील व्हिडिओ. तोपर्यंत bye bye, see you soon.